माझी आई मराठी निबंध. माझ्या आईचे नाव अंबुबाई आहे. ती आमच्या कुटुंबातील सर्वात काळजीवाहू आणि प्रेमळ व्यक्ती आहे. ती घरकामात नेहमी व्यस्त असते, पण तरीसुद्धा आमच्यासाठी वेळ काढते. आई मला शाळेसाठी तयार करते, माझ्या अभ्यासामध्ये मदत करते आणि मला चांगल्या सवयी शिकवते. तिचे स्वयंपाकाचे कौशल्य खूप छान आहे. ती दररोज स्वादिष्ट जेवण बनवते. ती खूप मेहनती आणि सहनशील आहे. जेव्हा मी दुखावतो किंवा आजारी पडतो, तेव्हा ती माझी विशेष काळजी घेते. आई मला नेहमी सत्य बोलण्यास, मोठ्यांचा आदर करण्यास आणि चांगल्या गोष्टी शिकण्यास प्रोत्साहित करते. आई म्हणजे प्रेम, त्याग आणि समजूतदारपणाचं मूर्त रूप आहे. तिच्या मायेच्या छायेखाली मला नेहमी सुरक्षित वाटते. माझी आई माझ्यासाठी देवासारखी आहे. तिचे ऋण मी कधीच फेडू शकत नाही. मला तिचा खूप अभिमान वाटतो आणि मी तिला खूप खूप प्रेम करते.